नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मस्त ना? मी पण मस्तच. आज आपला स्पेशल ब्लॉग आहे. मी जात आहे खाली आमच्या खालच्या फ्लोअरला. त्या ताईच्या इथं आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर त्यांनी थोडी मला हेल्प करण्यासाठी बोलवलं आहे रांगोळी डेकोरेशनसाठी. तर मी तेच त्यांच्या मदतीसाठी जाते. तर बघू मी त्यांची मदत करू शकते का नाही, हे बघण्यासाठी तुम्ही माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा. चौदाव्या फ्लोअरवरून बाराव्या फ्लोअरवर जात आहे मी. यांची ऑलरेडी साफसफाई चालू झालेली आहे. इथं आपल्याला रांगोळी आता बघू ते सांगतात कुठं काढायची काय नाही, आपण काढूया रांगोळी. ते लाईटी चालू करा अशी ताई. हा ताईंचा घर आहे. लाईट सर ऑफ आहे, पण बघा कुणाला फर्निचरची आयडिया घ्यायची असेल तर घ्या. चला मी बसते, ते देतील मला रांगोळी वगैरे काढून. हे त्यांच्या घरचं मंदिर आहे, मस्त देवपूजा करतात ते. हा बोला.
आधी रांगोळी काढून घ्या ना.
हो हो, झाली साफसफाई.
मी झोपलेली दोनला, दोनलाच झालं माझं फक्त झाड.
इथं डेकोरेशन करायचं आपल्याला. बाहेर इकडे रांगोळ काढायचंय, हे डेकोरेशन करायचंय चालू आहे. कुठं काय काय लावायचं काय काय. हा एक बाऊल आहे, माझा विचार चालू आहे या बाऊलमध्ये असं ठेवून हे करायचं. पाणी जास्त झाले, काढावं लागेल पाणी. आणि हे सर्व फुलं वगैरे, फुलं पानं. मी आता तुम्हाला काही दाखवत नाही, डायरेक्ट मी डेकोरेशन केल्यानंतरच दाखवते. थोडं थोडं मधलं घेतलं तर घेईल शूट. आता करते तयारी, उशीर झालाय त्यांना पण मला पण. आम्ही डेकोरेशन करून घेऊ. चला बाय. थोडीच पानं कमी पडलेत ना,
हम्म. ह्यांनी थोडीशी आणली. एका साईडला गेले का भाऊ?
तुम्ही सरकवले, आपण सरकवलं.
आणि असा पकडा असा. हम्म, एवढा आला बघा पूर्ण. उद्या तो ते कानापाशी ते घेणार आपल्याला काय.
आपल्या डेकोरेशन.
सध्या कुठे घरी आहे का?
हो हो.
तुम्ही पटकन झोपून घ्या म्हणजे लवकर.
आम्ही ही रांगोळी सिलेक्ट केली आहे. ह्यांना ही रांगोळी आवडली. मी प्रयत्न करते छोटीशी तशाला तशी काढण्याचा प्रयत्न करते. मला हातामध्ये मोबाईल धरता येत नव्हता तर मी पिल्लूच्या हातात दिले. बघा सेम टू सेम वाटते का रांगोळी? एकदम छोटी काढले स्क्वेअर मध्ये फरशीमध्ये छोट्याशा, खूप छोटी काढली.
आता पाठी भात येतो.
सेम टू सेम काढण्याचा प्रयत्न केले मी पूर्ण. तुम्हाला कशी वाटली सांगा मला कमेंट्समध्ये.
इकडे बाहेर इकडे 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 हा इकडे रांगोळ टाक, रांगोळ रांगोळ. रांगोळ काढून झाली. हे बघा कशी वाटते रांगोळ. आणि इथे हे असं सजवले, हिला अशी तयार केली. इकडे बघ सई, स्माइल. चला हे सगळे तयार झाले, त्यांची पूर्ण तयारी झाली. मी जाते घरी आणि मी पण तयार होऊन येते. बाकीचा व्लॉग नंतर. कशी वाटली रांगोळी मला नक्की सांगा. चंद्रकोर काढले, तिळगुळ, पतंग, नथ सर्व काढले.
आता मी घरी आले, तयार होऊन जाणार आहे. खूप कमी टाईम आहे, फटाफट लवकर तयार होऊन जाते मी त्यांच्या इथं. संतोषला दिलाय मोबाईल पकडायला. खूप उशीर झाला मला खालून वर यायला. कशी वाटते मी?
नाचायचं नाही या, बसा, या या या. हो तुम्ही बसा. हा बसा ना आतमध्ये चला बसा.
हे बघा, बसा ना.
आपण कधी घालणार आपला मराठी?
ते तर आहे ना. हा बेस्ट अत्तर, मला अत्तर लय आवडतं.
पप्पांनी आणलं त्यांना अत्तरची बाटली आण.
आम्हाला नको आता, नको.
नको चल
मला आहे ना परफ्यूमपेक्षा अत्तरच बेस्ट वाटतं.
डिश बसा ना हो तुम्ही पण.
मला गाडी हे जाताना परफ्यूम एकदम हे अय्या
हा
अरे मी व्हिडिओ काढ.
साई, तू पण हे केलंय?
हा मायले की
किती मस्त दिसेल अय्या.
सईला पण सईला पण केले
छान, सई पण छान दिसायला लागली. मदत करू पदर?
नको, पदर घ्यायची काही गरज नाही.
तरी पण आपलं पदर पाहिजे ना.
हा हा तसंच घे, बेस्ट वाटत.
एवढी नऊवारी घालून पदर नाही घेणार मग काय.
ज्वेलरी एक नंबर एकदम सूट केलंय, बेस्ट वाटायला लागलं.
पहिली होती म्हणजे तीच आपली देवीची
बघा मी बोलली ना ज्वेलरी मस्त
ऐ,
मला बेस्ट एकदम लुक आला
वाटेल म्हणून.
हा ना.
बेस्ट.
आणि हे तर अगोदर ताहोजीची होतीच.
तू इकडे उभा राहायला सांगितलं तुला, आतमध्ये तुला हसायला नाही सांगितलंय.
आणायला ठेवले नाकावर लटकून. घ्या.
नाही आवली चालेल.
ये इकडं अलीकडे आमच्या जवळ आहे, त्या तिळगुळी सारखं घे क्लोजअप मध्ये.
तर म्हटलं चला मी पहिल्यांदाच घातली.
मम्मी पाया पडते, मम्मी पाया पड, मम्मी तीन चार वेळा व्हिडिओ मध्ये आली पाया पडते.
असू दे, लक्ष्मी हा तुमचा मान आहे काय हो.
मग काय.
थांबा.
हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही करतोय आता थोडासा डान्स, मजा मस्ती, गेम वगैरे. हा आमचा कॉमन डान्स आहे, दरवेळेस आम्ही हाच डान्स करतो.
कुठलाही कार्यक्रम असू द्या, कितीही कुठलाही डान्स केला तर शेवटी हा डान्स असतोच आमचा. <laughs>
चला आता आम्ही जातो. ही नाचलीच नाही राजी.
तयारी केलेली आहे. हळदी कुंकू यांचं झालंय, मला याला उशीर झाला. कसं सजवलंय सांगा. हे गिफ्ट आहे हळदी कुंकाचं. तुम्ही म्हणसाल किती वेळा ह्याच बाईच्या घरचा हळदी कुंकू दाखवते ताई. एक हळदी कुंकू आला होता गुरुवारच्या ह्याला हळदी कुंकूला आले होते. एका ह्याला म्हणजे मटकी पुजली होती ना आपली संक्रांतरची, त्या गुरु संक्रांतरला पण पाच सवाशणीला कुंकू लावतात. त्या दिवशी एक आले होते आणि आज त्यांचं वाण देऊन गिफ्ट देऊन हळदी कुंकू करायचं ते. हे काशीबाई, <laughs> काशीबाई नाराज दिसते.
माझा पण काशीबाईचाच लुक आलाय मस्तानी मधला ना.
हा
प्रियंका चोप्राने घातली अशी साडी ना.
हो हो
तू मस्तानी आहेस. हा का?
नाही हो, तुम्ही कॅटरीन आहे, तुम्ही राहुल बाईची कॅटरीन ना.
हा का?
हे बघा एवढं नटन थटन स्वयंपाक करते बाई.
स्वयंपाक झालाय, फक्त त्यांना देते मी.
अच्छा
कांदा कसा चिरून ठेवायला नाही भेटला मला मगाशी. थोडा पाव गरम करते बटर लावून.
चला आमचा हळदी कुंकू झाले, आता जातो आम्ही आमच्या घरी.
हो बसा ना, थांबा.
काय करू बसून इकडंच.
मी काय ब्लॉग बनवते का? हा?